नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Marathi Mitra या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक असा व्यवसाय घेऊन आलोय जो संपूर्ण वर्षभर चालतो, कमी गुंतवणुकीत सुरू करता येतो आणि रोजचा नफा देतो. तो म्हणजे मिनरल वॉटर बॉटल व्यवसाय. तर चला, उशीर न करता सुरू करूया. मित्रांनो, आजच्या घडीला पिण्याच्या शुद्ध पाण्याची मागणी प्रचंड वाढली आहे. हॉटेल, पार्टी, लग्न समारंभ, ऑफिस, कॉलेज, बस स्थानक, रेल्वे स्टेशन सगळीकडे मिनरल वॉटर बॉटल लागतेच. केवळ उन्हाळ्यात नाही, तर संपूर्ण वर्षभर ह्या व्यवसायात मागणी असते. आज लोक घराबाहेर पाणी नेऊन न घेता बाटल्या विकत घेतात. तुम्ही गावात असो किंवा शहरात, हा व्यवसाय चांगला चालतो. हा व्यवसाय सुरू करायला तुम्ही दोन प्रकारे काम करू शकता. पहिला प्रकार, थेट मिनरल वॉटर बॉटल कंपनीकडून बाटल्या खरेदी करून हॉटेल्स, ऑफिस, कॅन्टीन, दुकानांमध्ये सप्लाय करायचा किंवा स्टेशन, बस डेपो, कार्यक्रमात विक्री करायची. दुसरा प्रकार, स्वतःचा पाणी फिल्टर प्लांट लावून बाटल्या भरून विकणे. यासाठी तुम्हाला मशीन सेटअप करावा लागेल. सुरुवातीला 20 लिटर कॅनचा व्यवसाय करूनही तुम्ही सुरू करू शकता. जर तुम्ही बाटल्या विक्री करणार असाल तर फक्त 5,000 रुपये ते 10,000 रुपये मध्ये सुरुवात करू शकता. मशीन लावून स्वतः बाटल्या भरायच्या असतील तर 5 लाख ते 2 लाख रुपये पर्यंत खर्च येतो. हा व्यवसाय सुरू करताना काही लायसन्स घेणं गरजेचं आहे. FSSAI licence, registration जर मोठा व्यवसाय असेल तर, पाण्याची शुद्धता सर्टिफिकेट. मित्रांनो, या व्यवसायात प्रति बाटली 5 रुपये ते 7 रुपये मध्ये भरते आणि तुम्ही ती 12 रुपये ते 15 रुपयांना विकू शकता. सर्वसाधारणपणे 20 लिटर can तुम्ही 20 रुपये ते 30 रुपये मध्ये भरू शकता आणि ते 50 रुपये ते 70 रुपये मध्ये विकू शकता. जर तुम्ही दररोज 50 बाटल्या विकल्या तरी दिवसाला 250 रुपये ते 400 रुपये सहज कमवू शकता आणि मागणी चांगली असेल तर अधिकही. तर मित्रांनो, हा व्यवसाय कमीत कमी गुंतवणुकीत सुरू होणारा आणि नेहमी मागणी असलेला व्यवसाय आहे. तुमच्या गावात किंवा शहरात नक्की सुरुवात करा. अशा आणखी बिझनेस आयडिया आणि मोटिवेशनसाठी आमचा Marathi Mitra channel नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.